पाथरी शहरात व ग्रामीण भागात सुरू असलेल्या मटका व अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे यासाठी मोहम्मद वाहेद खान आमरण उपोषणास सुरुवात. पाथरी शहरामध्ये कल्याण मुंबई नावाचा मटका जुगार हा राजरोसपणे खुलेआम दुकाने लावून चालवत आहेत. पाथरी शहरामध्ये इंदिरानगर, गौतमनगर, माजलगाव रोड या रस्त्यावर खुलेआम राजरोसपणे मटका नावाचे जुगार चालू आहे. या मटका चालक करामत खान हे चालवत असून या अवैध धंद्यांमुळे गुन्हेगारी वाढत आहे, ज्यामुळे शहरात कमाई घडत आहे. तरी हे अवैध धंदे बंद न केल्यास पुढे आंदोलन करण्यात येईल अशी माहिती यावेळी आंदोलकांनी दिली आहे. अन्यथा एक मे दोन हजार पंचवीसपासून पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन पाथरी यांना निवेदन देऊन पाथरी तहसील समोर आमरण उपोषण सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच आपले आमरण उपोषण चालूच राहील असे उपोषणकर्ते मोहम्मद वाहेद खान यांनी माध्यमांशी बोलताना दिले आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी विक्रांत पकाने, परभणी.